आईच्या दुधाचा व्यावसायिक वापर बेकायदेशीर आहे. काही कंपन्या दुग्धजन्य पदार्थांच्या नावाखाली मानवी दुधाचा व्यापार करतायत. मानवी दुधावर प्रक्रिया करून त्याची विक्री करणं चुकीचं आहे. आईचं दूध यापुढे भारतात विकता येणार नाही, असं FSSAIनं जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलंय. आयुर्वेदानं आईच्या दुधाला पियुष किंवा अमृत म्हटलंय. आईचं दूध मुलाला द्यावं यावर आयुर्वेदानं विशेष भर दिलाय. आधुनिक वैद्यकशास्त्रानं दुधाचं पृथक्करण करून त्यातील निरनिराळ्या घटकांचं प्रमाण आणि त्यांचं कार्य यांचं शास्त्रशुद्ध विवेचन करून आईचं दूध बाळासाठी सर्वोत्कृष्ट अन्न कसं आहे हे सिद्ध केले. ही मातृत्वाची सर्वोत्कृष्ट देणगी आहे. पण याच देणगीचा काही कंपन्यांनी व्यापार उघडलाय. नुकत्याच प्रसूत झालेल्या महिलेकडून ठराविक किमतीत ही मातृत्वाची देणगी खरेदी केली जाते आणि नंतर हे दूध प्रक्रिया करून ग्राहकाला विकलं जातंय. याच व्यापाराला भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं अर्थात FSSAIनं बंदी घातली. चला जाणून घेऊया गोवन वार्ताचा हा विशेष report. Breast feeding promotion network of इंडियानं भारत सरकारला अशा कंपन्यांवर कारवाई करण्याची विनंती केली होती. याची दखल घेऊन FSSAIनं 24 मे 2024 रोजी राज्यांना निर्देश जारी केले. त्यात मानवी दुधावर प्रक्रिया आणि विक्रीसाठी परवानगी देऊ नये असं स्पष्ट केले. तसंच मानवी दुधाचे व्यापारीकरण थांबवण्याचे निर्देश देखील जारी केले. FSSAIनं FSS कायदा 2006 आणि त्याअंतर्गत बनवलेल्या नियमानुसार मानवी दुधावर प्रक्रिया आणि विक्रीसाठी परवानगी दिलेली नाही आहे. त्यामुळं मानवी दूध आणि त्यापासून बनवलेल्या उत्पादनांचं व्यापारीकरण त्वरित थांबवावं असा सल्ला देण्यात आला आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास फूड बिझनेस ऑपरेटरवर कारवाई केली जाऊ शकते. त्याचं उल्लंघन झाल्यास 5 वर्षांचा तुरुंगवास आणि 5 लाख रुपये दंडाची तरतूदही कायद्यात करण्यात आली आहे. ही महत्त्वाचे updates तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तसंच अशाच महत्त्वाच्या updates आणि ताज्या बातम्या मिळवण्यासाठी आमच्या www.goanvarta.net या वेबसाईटला भेट द्या.